Me finally solo ट्रिपला चालली होती. कॅलिम्पॉंग, पेलिंग आणि gangtok ही निसर्गरम्य ठिकाणं आपल्या सगळ्यांच्याच travel बकेट लिस्टवर आहेत. ट्रिप कशी प्लॅन करायची, कुठे राहायचं, कुठे शॉपिंग करायचं ह्याच्यावर भरपूर सुंदर सुंदर travel ब्लॉग्स अवेलेबल आहेत. माझा प्रयत्न थोडासा वेगळा. ह्या व्हिडिओद्वारे मला तुम तुमच्याबरोबर माझ्या मनाला रुजलेला एक विचार आणि अनुभव शेअर करायचा आहे. बघा तुम्हाला हा विचार पटतो का? आणि
नमस्कार मित्रांनो, the winning स्पिरिटवर आपलं स्वागत. रोजच्या आयुष्यातल्या क्षणांकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघून प्रोत्साहन आणि प्रेरणा देण्याचा the winning स्पिरिटचा हा एक छोटासा प्रयत्न. आशा करते तुम्हाला आवडेल.
पूर्व हिमालयन प्रदेशात वसलेलं sikkim हे eco tourism धोरण अंमलात आणणारं भारतातील पहिलं राज्य आहे. sikkim ला first organic state in India असं पण म्हणतात. एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवमध्ये sikkim सरकारने दारिद्र्य निर्मूलन किंवा पॉवर्टी एलिव्हेशन आणि नेचर कन्झर्वेशन किंवा नै निसर्ग संरक्षणासाठी eco tourism पॉलिसी अंमलात आणली. आज या राज्यात फिरताना या eco tourism पॉलिसीची उदाहरणं क्षणोक्षणी बघायला मिळतात. ते फिरताना जाणवते ती स्वच्छता आणि इझी अवेलेबिलिटी ऑफ सर्व्हिसेस. एक आठवडा इथे फिरली एकटी, पण मला कुठेही कचरा किंवा रस्त्यालगत पण कुठे खायला थांबलं तर मिळायला मिळणारं स्वच्छ टॉयलेट्स हे खूप महत्त्वाचं वाटलं. हॉटेल्समध्ये तुम्हाला प्लॅस्टिकच्या बाटल्यांमध्ये पाणी मिळत नाही. इथे ठेवल्या होत्या काचेच्या बाटल्या किंवा किटल्स. gangtok मध्ये मी राहत असलेल्या हॉटेलमधली एक सुंदर गोष्ट माझ्या लक्षात राहिली. त्यांनी आपल्या गेस्टना त्यांची स्व खोली स्वच्छ ठेवण्यासाठी इन्सेंटिव्ह दिले होते. हे एक छोटं आणि सुपक पाऊल एक इको टुरिस्ट बनण्यासाठी एन्करेजिंग नाही का? दोन गोष्टी होत्या, पाणी जपून वापरा आणि तुमची खोली स्वच्छ ठेवा. इंडियन्स आर रिडिस्कवरिंग इंडिया असं म्हणायला काहीच हरकत नाही. बघा ना, काश्मीर ते कन्याकुमारी, जंगल असो की नॅचर नॅशनल पार्क, डेझर्ट सफारी, आपण सगळेच एक्सपिरियन्स घ्यायला उत्सुक आहोत. छोटी गावं असो, शहरं असो, समुद्रकिनारे की राजवाडे, आपल्या सगळ्या ठिकाणी जायला आणि फिरायला खूप आवडतं.
भारतात domestic tourism वेगाने वाढतं आहे हे नक्कीच चांगली गोष्ट आहे, पण दुसऱ्या बाजूला जेवढं पर्यटन आणि पर्यटक वाढत आहेत त्याच्यामुळे होणारा इकोलॉजिकल इम्पॅक्ट पण आपण बघतो आहे. ह्या ट्रिपमध्ये मला दोन गोष्टी लक्षात आल्या. जिकडे इच्छा आहे तिकडे मार्ग नक्कीच सापडतो. sikkim ने एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवमध्ये eco tourism हे आपलं बोधवाक्य ठरवलं. आज eco tourism, sustainable tourism किंवा कॉन्शियस टुरिझम हे भारतात नव्हे तर पूर्ण जगात एक मुख्य मुद्दा बनला आहे. ओव्हरऑल क्लायमेट. दुसरी गोष्ट म्हणजे एक छोटीशी सवय आपण बदलली तर त्याचा किती मोठा परिणाम होऊ शकतो हे मला या ट्रिपमध्ये कळलं. आपण फिरायला गेलो की खूप सहजपणे प्लॅस्टिकचा वापर करतो, पाण्याच्या बाटल्या विकत घेतो, कोल्ड्रिंक पितो. पण तुमच्याकडे अशी एक इकोसिस्टीम असेल जिकडे तुम्हाला हे करायला भाग पाडत नाही तर तुम्ही नक्कीच तुमची सवय बदलू शकता, हे मला ह्या ट्रिपमधून समजलं. मग पुढचा मुद्दा येतो की आपण असं काय करू शकतो की जे आपण कॉन्शियस आणि एक रिस्पॉन्सिबल ट्यू टुरिस्ट बनू शकतो. मला तीन गोष्टी महत्त्वाच्या वाटतात. एक, आपण जिकडेही फिरायला जाऊ तिकडूनचा निसर्ग आणि तिथूनच्या लोकल कल्चरचा आदर ठेवा, मान राखा. दुसरी गोष्ट जी मी आधी म्हटलं तसं, शक्यतो असेल तेवढा प्लास्टिकचा वापर टाळा. आणि तिसरी आणि माझ्या खूप मनाच्या जवळची गोष्ट म्हणजे लघुउद्योग, तिकडूनचे लोकल आर्टिसन्स, लोकल बिझनेसेस असतील त्यांना सपोर्ट करा.